पहा फक्त Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा.
नमस्कार, मी मनाली करण, महाराष्ट्र सुपरफास्टमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. म- संपूर्ण महाराष्ट्रभरात जे इलेक्शनचं माहोल चालू आहे, जो अ, सर्वीकडे ज्या प्रकारे प्रचार चालू आहे, तसंच नालासोपारा येथे आपण संगीता भेरे ताई अ, ज्या प्रचार करत आहेत त्यांच्याकडून जाणून घेऊयात, जर त्या उमेदवार म्हणून निवडून आल्या तर नक्की त्यांचं अ, लोकांप्रती काम कशा प्रकारे असणार आहे. संगीताताई, तुम्ही समजा निवडून आलात आणि अ, ह्याच्या पुढचं तुमचं नियोजन लोकांसाठी कशा प्रकारे असणार आहे?
अ, नक्कीच बहुजन विकास आघाडी ही निवडून येणारच. आमचे सर्व कॅन्डिडेट निवडून येणारच. आणि जो विकास आम्ही मागील आप्पाने पस्तीस वर्षापासून केला आहे, त्यांच्याच धोरणानुसार आम्ही इकडच्या ज्या लहान सहान स- समस्या आहे त्या सोडवतोय. आज तुम्ही पाहाल तर आम्ही जिथे जातोय ना तिथे आरतीचं ताट घेऊन उभे राहतात, कोणताही कॅन्डिडेट जाऊ दे. तर हे आम्ही केलेले कामाची पोच पावती आहे. आता तुम्ही पाहाल पाच सहा वर्ष आम्ही आमा प्रशासनमध्ये आम्ही काही अ, हे नव्हतं, तर अ, तरीसुद्धा आम्ही लोक तुम्हाला सांगतील की जाऊन कामं केली आहेत. म्हणजे आम्हाला अ, महानगरपालिकेतर्फे अ, प्रशासन अ, अ, राजवट असल्यामुळे मुळे थांबवलं गेलं होतं सगळ्यांनाच, कारण आपला नगरसेवकच नव्हता. त्यामुळे पाच सहा वर्ष आम्ही आमचे दादा आहे क्षितिज दादा, त्यांच्याकडे जाऊन सगळी कामं बहुतेक केलेली आहे. हे तुम्ही लोकां मला असं वाटतं की जे पत्रकार असतात ना त्यांनी लोकांमध्ये जाऊन विचारावं, तर ते आमची पोचपावती देतील. इकडे आमचे आप्पा आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करत असतो. आणि आज मला खूप आनंद झाला आहे की हा माझा जो समाज आहे त्यांनी मला म्हणजे एकदम भारावून टाकलं आहे. मला हे माहिती नव्हतं, पण खरोखरच माझा हा जो कोकण अ, समाज आहे त्यांनी मला आज कोकण कन्या म्हणून अ, घोषित केलेला आहे. त्यांचा विश्वास आहे. नक्कीच त्यांची सर्व कामं आणि सगळ्या लोकांची कामं आम्ही करणार आहोत. मी खरोखर मी माझ्या लोकांना हात जोडून धन्यवाद देते की तुम्ही जे माझ्यासाठी आज खरोखर मी बोलू शकत नाही.
ताई, एक छोटासा प्रश्न विचारते की आता नालासोपारा वसईमध्ये सगळ्यांनाच माहिती आहे इथे बरंच अनधिकृत बांधकाम आहे, बरेचशी लोकांची घरं अनधिकृत मानली जातात, तर त्याबद्दल तुम्ही लोकांसाठी काय विश्वास देऊ शकाल का?
बघा, मला हे सांगा की ठाणा असो, मुंबई असो, मुंब्रा असो, कुठे नाही आहेत. पण मला एक सांगा, आमची जी सत्ता होती तेव्हा एकही बिल्डिंग तोडली का? एकही चाळ तोडली गेली का? नाही, कारण आप्पा होते. आणि गेल्या एक वर्षामध्ये मला सांगायची गरज नाही आहे की एक वर्षामध्ये काय झालेलं आहे, पण एवढी गवाही देते की आमचे आप्पा असतील, दादा असतील ना, तर इकडे कोणाच्याही बिल्डिंग्स झोपड्या तुटणार नाही.
धन्यवाद सर. तू
बहुजन विकास आघाडीचा, बहुजन विकास आघाडीचा.
सर, तुम्ही काय सांगाल ह्याबद्दल?
कुणबी समाज संघ मुंबई शाखा तालुका विरार या शाखेचे अध्यक्ष आदरणीय भेरे सर, त्यांच्या धर्मपत्नी आदरणीय संगीता मॅडम, ज्या दुसऱ्यांदा या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेल्या आहेत. आता त्यांनी सांगितलं, मला समाजाने कोकण कन्या म्हणून उपाधी दिली आहे. अंगावर शहारे येतात अशा वेळेला. माडगावकर साहेब, ज्यावेळेला अशा प्रकारचा समाज ज्यावेळेला पाठिंबा देतो, मी आज इथे भाषण करणार नाही, परंतु एक मी गेले तीन तास आपल्याबरोबर आहे. मला कोणी इथे बोलावलेलं नाही, पण माझं आद्य कर्तव्य लागतं की ज्यावेळी कोकणातली एखादी लढवय्या ज्यावेळेला सर्वसाधारण इलेक्शनमध्ये उभे उतरते, त्यावेळेला माझ्यासारख्या माणसाने की ज्यांनी समाज गेली साठ वर्ष समाजाचे थोडं बहुत काम केलेलं आहे, मी आज बाकी काही सांगणार नाही, पण अखंड समाजाने जो मला काय साठ वर्षांनी काम केलं त्या अधिकारात एखादा का आशीर्वाद द्यायचा जो अधिकार जो प्राप्त मला झालेला आहे, त्याच्यातून मी संगीताताईंना अखंड समाजाच्या वतीने, अखंड कोकणाच्या वतीने मी त्यांना या निवडणुकीमध्ये यशस्वी व्हाव्यात, त्यांचा पक्ष यशस्वी व्हावा अशा प्रकारच्या मी शुभेच्छा देईन. एवढंच मी एवढंच या ठिकाणी सांगू शकेन.
बहुजन विकास आघाडी.
कोकणातला अखंड कुणबी समाज जो आहे, आज मला आपण प्रश्न द्या, संधी दिलीत, जे कोण टीकाकार असतील की हा समाज फक्त समाजापुरता पाहतो का, कुणबी समाज हा सर्वांचा पोशिंदा आहे. या समाजावर गेली पाच वर्षे पाचशे वर्षे अन्याय झालेला आहे. आज आम्ही आमचं का पाहू नये, सगळेच आपलं पाहतात. प्रत्येकजण आपापला समाज आपापल्या कॅन्डिडेटला मतदान करतो, हे कोण नाकारता येणार नाही. आम्ही कुणाच्याही सामाजिक लढ्यामध्ये उतरत नाही. आम्हाला आमच्या समाजाचं जर काही हित बघायचं असेल तर आम्ही आमची बाजू मांडली तर ते काही वावगं होईल असं मला वाटत नाही. आणि म्हणून आम्ही जे जे संपूर्ण जे जे कोकणामध्ये संपूर्ण ज्या ज्या ठिकाणी आमच्या समाजाचा घटक घटक असेल त्याच्या पाठीमागे आमचा समाज मागे राहणार आणि त्यांना यशस्वी करावं म्हणून आव्हान करणार, विनंती करणार. आमचा कुणाही पक्षाशी लढा नाही, आमचा कुणाचाही समाजाशी लढा नाही. आम्ही फक्त आमच्या समाजाचं हित म्हणून आमच्यावर झालेल्या अन्यायाचा प्रतिशोध घेण्यासाठी समाजाला जागृत करण्याचं काम आम्ही करणार, याच्यात मला वाटतं वावगं आहे असं मला वाटत नाही.